नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत सुरमई रवा फिश फ्राय. हे पहा, इथे सुरमई घेतलेली आहे मी, 3 पीस घेतलेत आपण सुरमईचे. अर्धा किलो सुरमई आहे, थोडी साईजला मोठी आहे. स्वच्छ धुवून घेतली आपण, मीठ लावलेलं आहे. मीठ आणि हळद लावून आपण सुरमई मॅरिनेट करत आहोत. हे पहा, दोन्ही साईडने आपल्याला हळद आणि मीठ लावायचं आहे. मीठ लावून घेतले मी, आता हळद लावते. हे पहा, दोन्ही साईडने व्यवस्थित अशी आपल्याला सुरमई मॅरिनेट करून घ्यायची. हे पहा, खूप छान चवीला होते. अशा प्रकारे हिरव्या वाटणामध्ये आपण करणार आहे. अशा प्रकारे जर फिश केलं किंवा अशा प्रकारे मॅरिनेट करून ठेवलं, आता ह्याला थोडंसं लाल मिरची पावडर किंवा घरगुती मसालाही आपण लावू शकतो, पण मी इथं हिरव्या वाटणामध्ये करते म्हणून मी जास्ती पावडर मसाले वापरत नाही आहे. आता एक अर्ध्या लिंबाचा रस लावून आपण हे मॅरिनेशन करतोय. हे पहा, लिंबाचा रस वापरा किंवा चिंचेचं कोळ वापरा किंवा मग तुम्ही कोकम आगोळ किंवा कोकमही वापरू शकता. आणि अशा प्रकारे एक अर्धा तास आपल्याला हे पीस मॅरिनेट करून ठेवायचे आहेत. आता इथे हिरवं वाटण करतोय आपण. एक 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आपण, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि 3 ते 4 आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे पहा, आणि हे आता मिक्सरला आपण वाटण करतोय. हिरव्या वाटणामध्ये आज आपण फिश फ्राय करतोय. हे पहा, आणि हे जे वाटण आहे हे वाटण एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे आपल्याला, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, जेणेकरून मिरची आणि लसणाची जी चव आहे ती आपल्या मच्छीला लागायला पाहिजे. आपण खलबत्त्यातसुद्धा हे कुटून घेऊ शकतो, पण मी मिक्सरला बारीक करून घेते. आणि हे पहा, अशा प्रकारे ओबडधोबड आपल्याला करून घ्यायचं आहे. आता इथे एका प्लेटमध्ये आपण पावडर मसाले घेऊया. अर्धा चमचा आपण घरगुती मसाला घेतलेला आहे, हा घरच्या वापरातला. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर आहे आणि अर्धा चमचा धणे जिरे पावडर आहे. आता इथं मी गरम मसाला अजिबातसुद्धा वापरणार नाही आहे. गरम मसाल्यामुळे फिशची चव कमी होते. आता इथं अर्धा चमचा अजून थोडंसं मीठ घेतलेलं आहे आपण, आणि ह्या मीठ आणि हा जो गरम हिरवं वाटण आहे आपण एकत्र करूया. हे पावडर मसाले आणि हिरवं वाटण आपल्याला एकत्र करायचं आहे. आणि जे अर्ध लिंबू अजून राहिलेलं होतं, आपण एक लिंबू कट केलं होतं, अर्ध्यामध्ये आपण फिश मॅरिनेट केलेलं आहे आणि अर्ध लिंबू आपण मसाल्यामध्ये घेतोय. आणि हे छान सगळं एकत्र करायचं आहे आपल्याला, एकसारखं असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे कोटिंग आपण आपल्या मच्छीच्या तुकड्यांना लावणार आहे. हे पहा, इथं जे आपण सुरमईचे तुकडे घेतलेले आहेत त्याला हे सगळं वाटण जे आपण हिरवं वाटण आणि मसाला घेतलेला आहे, पावडर मसाले अर्धा अर्धा चमचा, ते लावून घेऊया. छानपैकी हे जे वाटण आहे हे दोन्ही बाजूनी व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे आपल्याला, की जेणेकरून जेव्हा आपण ही मच्छी खाणार आहे त्यावेळेस आपल्या पूर्ण मसाल्याचा आणि त्या मच्छीची चव पूर्णपणे आपल्याला यायला पाहिजे.
अशा प्रकारे आपण कोटिंग करून घेऊया पूर्ण मसाल्याचं. हे पहा, व्यवस्थित असा मसाला हा आपल्याला ह्या सुरमईच्या तुकड्यांना लावून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित मसाला पूर्ण असा बसायला पाहिजे. हे पहा, मी दाखवते असा. हे पहा, दोन्ही बाजूनी व्यवस्थित असा मसाला मी लावून घेतलेला आहे. अजिबात सुद्धा इकडे तिकडे पसरून दिलेला नाही किंवा काय नाही. जे आपण लसूण मिरचीचं वाटण आहे ते दोन्ही बाजूनी छानपैकी आपण कोटिंग करून घेतलेलं आहे. आता इथं जो रवा घेतलेला आहे हा 0 नंबरचा रवा आहे, एकदम बारीक रवा आपल्याला घ्यायचा आहे. 2 चमचे आपण बेसन पीठ घेऊया. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही इथं तांदळाचं पीठही वापरू शकता, पण आणि थोडंसं आपण चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. बेसन पिठाने सुद्धा ह्या मच्छीला खूप छान चव येते बरं का. करून पहा मंडळी, खूप सुंदर होते अशा कोटिंगमध्ये मच्छी. अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर घेऊया आणि चवी थोडंसं आपण मीठ घालूया, ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण आपलं जे कोटिंग आहे ते कोटिंगची चव आळणी नको लागायला आपल्याला. आणि इथं जे मी हिरवं वाटण लावून ठेवले होते पीस, ते पीस आपल्याला आता इथं रव्यामध्ये असे घोळवून घ्यायचेत. आणि हा जो रवा आहे हा पूर्णपणे आपल्या मच्छीला छानपैकी असा चिकटून घ्यायचा. हे पहा, बरोबर दाबून घ्यायचा आहे. 1-2 चमचे आपण 2 पळ्या तेल घेतलेलं आहे तव्यामध्ये. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे पीस तळून घेऊया. आणि एका बाजूने 5 ते 7 मिनिट आपल्याला हे मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे मच्छीचे पीस. आणि अशा प्रकारे तुम्ही पापलेटसुद्धा तळून घेऊ शकता. हे पूर्ण वाटण लावून पापलेटची सुद्धा चव खूप छान लागते ह्या वाटणामध्ये. बांगडेसुद्धा खूप छान लागतात हिरव्या वाटणामध्ये. हे पहा, एका साईडने आपली मच्छी तळून झालेली आहे आणि कुठेतरी तुम्हाला कुठेही तेलामध्ये आपली रवा पसरलेला नाही आहे किंवा जे वरचं कोटिंग आहे ते कोटिंग अजिबात पसरलेलं नाही आहे. आणि अशा प्रकारे मस्तपैकी कोटिंग वरून झालेलं आहे. आपली फिश पण एकदम कुरकुरीत तळून झालेली आहे. एक आपल्याला ही फिश तळायला कमीत कमी आपल्याला 14 मिनिट गेलेले आहेत. 7 मिनिट एका बाजूने आणि 7 मिनिट दुसऱ्या बाजूने मीडियम गॅसवरती आपण हे तळलेलं आहे. आणि अशा प्रकारे कुरकुरीत फिश फ्राय आपला तयार आहे. हे पहा, सुरमई फिश फ्राय खूप छान अशा पद्धतीने करून पहा मंडळी, सुंदर होते ही फिश. आणि कोणतीही फिश, फक्त सुरमईच असं नाही मंडळी, तुम्ही ह्याच्यामध्ये पापलेट तळू शकता. हे पहा, मी चमच्याने दाखवते तुम्हाला, काटा चमच्याने. कुरकुरीत अशी फिश आपली झालेली आहे तळून. सुरमई तळून घ्या, पापलेट अशा प्रकारे तळा किंवा बांगडे तळा, खूप सुंदर होतात. कोणतीही फिश अशा प्रकारे जर तळून घेतली तर चवीलाही खूप छान होते आणि कुरकुरीत होते, सुंदर होते. आणि अशा प्रकारे आपली फिश तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद मंडळी.